मल्हारी षडरात्री व्रत उत्सवाच्या आरंभानिमित्त आपण सुरुवात करणार आहोत खंडोबांच्या घटस्थापनेपासून. मग या घटस्थापनेसाठी नेमका आपल्याला साहित्य आणि पूजेचे उपकरणं साधनं काय लागणार आहेत ते समजून घेऊयात. ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार आहोत ती जागा स्वच्छ झाडून पुसून त्यावर छोटीशी रांगोळी काढून एक चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर पिवळ्या रंगाचं कापड अंथरायचं. कापड अंथरल्यानंतर त्या चौरंगाच्या मधोमध थोडंसं पुढे एक तांब्याचं ताम्हण किंवा स्टीलचं ताट ठेवा, मध्यम आकाराचं. त्यामध्ये आपल्याला बांबूची टोपली ठेवायची आहे. त्या टोपलीत आपल्या परिसरातली, शेतातली किंवा परसबागेतली माती घ्यायची आहे. त्यावर एक कोरा घट घ्यायचा, ज्याला यज्ञकंकण पिवळ्या रंगाचा आपण बांधलेलं असेल. त्यावर विड्याची 5 पानं लावायची, आंब्याचा डहाळा टाकायचा. ज्या परिसरामध्ये किंवा ज्या देशामध्ये विड्याची पानं, आंब्याचा डहाळा उपलब्ध नसेल त्या ठिकाणी जे काही झाडांची पानं आपल्याला उपलब्ध होतील त्यांचा वापर करूया. त्यात पाणी भरायचं. ही झाली घटाची पूर्वतयारी. त्याच्यासमोर घटात टाकण्यासाठी यथाशक्ती दुर्वा, सुपारी आणि 16 रुपयाची नाणी आपण घेतलेली आहेत. घटाच्या समोर इथे एका तामणात आपल्याला तांदूळ भरून विड्याची 2 पानं आणि त्यावर आपल्या देवघरातला खंडोबांचा टाक घ्यायचा आहे. आपल्या देवघरामध्ये 2 टाकं असतात, ते एकसारखे दिसतात. एक असतो खंडोबांचा आणि एक असतो भैरोबांचा. बहुतेक ठिकाणी समस्या ही उद्भवते, षडरात्री उत्सवामध्ये चुकून माकून भैरोबाचाच टाक आपण ठेवून देतो, कारण दोघंही टाक दिसायला सारखे म्हणून. तर नेमके खंडोबांचे आणि भैरोबांचे टाक ओळखायचे कसे? तर खंडोबांच्या टाकामध्ये घोड्याखाली कुत्र्याचं चिन्ह असतं आणि तेच ज्यावेळेस भैरोबांचा टाक आपण घेतो त्यामध्ये घोड्याच्या खाली सर्प असतो. एवढा फरक असतो, हा लक्षात घ्या. म्हणून व्यवस्थितरित्या आपल्याला देवघरातला खंडोबांचाच टाक यामध्ये पूजेला घ्यायचा आहे. म्हणून ही घटावर स्थापन करण्यासाठी खंडोबाच्या टाकाची मांडणी झाली. चौरंगावर आपल्या उजव्या हाताला शंखाची अडणी म्हणजे शंखाचा कासव, कासवाचं तोंड देवाकडे, त्यावर शंख आणि आपल्या डाव्या हाताला घंटी ठेवायची. उजव्या हाताला चौरंगाच्या आग्नेय बाजूला आपल्याला अखंड दीप ठेवायचा आहे, जो 6 दिवस निरंतर असेल. कारण या अखंड दीपाने या 6 दिवसांपर्यंत आपण जी काही सेवा करू याचं साक्षीत्व हे अखंड दीप घेत असतात, म्हणून तो दिवा अखंड ठेवण्याचा प्रघात आहे.
आपल्या डाव्या हाताला घंटीच्या वर विड्याच्या 2 जोड पानांवर खारीक, बदाम, सुपारी, 16 रुपयाची नाणी, त्या विड्याच्या पानाच्या वर नारळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने झाली ही चौरंगाच्या वरची मांडणी. आता पूजेचं साहित्य आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. एक तांब्याचं ताम्हण देवांच्या अभिषेकासाठी, घरी असेल छोटं ताम्हण हे आपल्याला आचमनाचं पाणी, विनियोगाचं पाणी सोडण्यासाठी. हे जर नसेल तर या ठिकाणी आपण छोटी पोहे खायची स्टीलची डिशही घेऊ शकतात. एक कलश पाणी भरून, पळी पेला पाणी भरून, घटामध्ये पेरण्यासाठी चांगल्या प्रतीचे गहू, एका ताटामध्ये अष्टगंध, अक्षता, मल्हारी पूजा असल्या कारणाने या अक्षता आपण हळदीने पिवळ्या केलेल्या आहेत बघा, म्हणून पिवळ्या अक्षता, हळद, कुंकू, बेलपत्र, खडीसाखर आणि फुलं, सोबत तुपाचं निरांजन, कापूर पेटवण्यासाठी कापुरासाठी एक छोटं निरांजन, धूप, देव पुसायचा, हात पुसायचा नॅपकिन, पिवळ्या रंगाचं यज्ञ कंकण, माचीस, हात पुसायचा रुमाल वेगळा, बसायला आसन, सोबत नित्यसेवा ग्रंथ, मल्हारी सप्तशती ग्रंथ आणि जपमाळ, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे.